समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
भारतीय जनता पक्षामध्ये जसं RPI, Khobragade गट, हे गट, ते गट, तसे गट फार आहेत. आणि भारतीय जनता पक्षाचा आम्ही 3 दिवसापूर्वी आलेल्या हिनाताईला मी भारतीय जनता पक्षाची नेता मानतच नाही. आता जर डॉक्टर गावित साहेब म्हणत असतील की हिनाताईने प्रवेश केला म्हणून पक्षात चैतन्य आलं, तर मग यांच्या वेळेला काय होतं? हे स्वतः काय करत होते? पक्ष वाढवायला प्रयत्न करत नव्हते का? हिनाताई आल्यावर चैतन्य निर्माण होतं आणि मग पहिले काय उदासी वातावरण होतं का? हे डॉक्टर गावितांनाच 20 वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेल्या माणसाला लाज वाटली पाहिजे असं स्टेटमेंट करताना. आणि म्हणून आम्ही तर जागेवरच आहोत, जागेवरच आहोत. नंदुरबार शहराच्या जनतेच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणारा एकमेव नेता आहे आणि तो आहे चंदू भैया. डॉक्टर गावितांना माझ्यावर आरोप करण्याशिवाय काहीच दुसरं कामच नाही राहणार. कारण या शहरामध्ये त्यांनी काय केलं असं मला एक काम दाखवा तुम्ही. या शहरामध्ये एक बी काम त्यांनी केलं नाही. प्रत्येक समाजाला 2-2 कोटी रुपये दिले होते, खोटे पत्र दिले. त्यांनाही माहिती होतं की हे कुठल्याही समाजाचं काम होणार नाही, पण दुर्दैवानं तशी पत्र दिली. प्रत्येकाला माझ्या दोन्ही मुलींसह बॅनर लावा अशी कंडिशन टाकली आणि बिचाऱ्यांनी फुकट 1000-2000 रुपये खर्च करून बॅनर लावले. एक बी काम चालू झालेलं नाही. असा चंदू भैया आयुष्यात कधी खोटं बोललेला नाही. मी तर चॅलेंज देतो की चंदू भैयाने सांगितलं ते नाही झालं असं एक उदाहरण द्या. काँग्रेस, आता डॉक्टर गावितांचा इतिहास बघा. डॉक्टर गावित राष्ट्रवादीमध्ये होते, त्याच्यानंतर शिवसेनेत गेले, मग बीजेपीत गेले. तसं आम्ही रोज पक्ष नाही बदलत. आमची ओळख काँग्रेस आहे हे आम्ही आत्ताही मान्य करतो, पण शहराचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदेना साथ दिली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवाय पर्याय नव्हता आणि म्हणूनच माझ्या सकट सगळ्या माझ्या नगरसेवकांनी एका दिवसामध्ये सुरुवातीलाच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच आज नंदुरबार शहरामध्ये 84 कोटी रुपयाचा रस्ते प्रकल्प सुरू आहे. जी कामं नंदुरबार नगरपालिकेची महानगरपालिकेला लाजवेल अशी इमारत आपण बनवली. हे सगळं शासनाच्या मदतीशिवाय होत नाही. नंदुरबार नगरपालिकेचं तर अत्यंत अल्प उत्पन्न आहे आणि शासन जर आपल्या मदतीला असेल तर आपण काही बी करू शकतो. याच्या पुढे सुद्धा नंदुरबार शहराला पाहिजे ते जनतेच्यासाठी करून देण्याची जबाबदारी आमची आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतोय. भारतीय जनता पक्षाची ती परंपराच आहे. जातीवादावर शेवटी घेऊन जाते. हिंदुस्थान पाकिस्तान येईल, राम मंदिर येईल, तरी सुद्धा आम्ही पण हिंदू आहोत, आम्हाला पण त्याचा अभिमान आहे. पण आम्ही सर्व धर्म समभावाच्या विचाराने काम करतो. प्रत्येक धर्माला आपल्या बरोबर घेतो आणि मी काम करतो. हीच माझी संस्कृती पूर्वीपासून आहे.
मी 2 दिवसापासून या शहरामध्ये प्रचार करतोय. माझ्या माझ्यात एकटा फिरून सर्व गावभरच्या दुकानदारांना यांना सगळ्यांना भेटतोय आणि मी आजपर्यंत पाहिला नव्हता असा प्रतिसाद या शहरामध्ये मला मिळतोय. मला कोणीही काहीही बोलू देत नाही आणि सरळ सरळ सांगतात की भैया आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्याच्यामुळे अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. 100% नगरसेवक आमचेच निवडून येतील. एकदा आम्ही इतिहास केला होता, 37 पैकी 36 नगरसेवक आमचे निवडून आले होते. या वेळेला तो एक जो कलंक लागला होता तो बी पुसून काढण्याचा प्रयत्न आम्ही करू.